नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा त्या प्रत्येकासाठी आहे ज्याने आयुष्यात कधी ना कधी स्वतःला कमी लेखलं आहे, कमी समजलं आहे आणि ज्याला कधी असं वाटलं आहे की मी इतरांइतका चांगला नाही किंवा चांगली नाही, मी खूप मागे पडलो आहे आणि आता उशीर झाला आहे. आणि जर हे विचार तुमच्या मनात कधी आले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण बोलणार आहोत स्वतःशी कसं बोलायचं, स्वतःशी कोणती वाक्य बोलायची जी तुमचं आयुष्य बदलू शकतात. आपण स्वतःशी दिवसभर काय बोलतो बरं? आपण दिवसभर कोणाशी जास्त बोलतो माहीत आहे? मित्रांशी, कुटुंबातील व्यक्तींशी किंवा ऑफिसमधील कलिगशी? नाही, आपण सर्वात जास्त बोलतो ते आपल्या स्वतःशी, मनामध्ये स्वतःशीच. पण त्या संभाषणात काय असतं? कधी ऑब्झर्व केलं आहे का? निरीक्षण केलं आहे का? बऱ्याचदा त्याच्यामध्ये सकारात्मकतेऐवजी निगेटिव्ह वाक्य असतात, नकारात्मक वाक्य असतात. हे माझ्याकडून होणार नाही, मी अपयशी आहे, लोक माझ्यापेक्षा पुढे गेले आहेत, मी काही खास नाही. हे शब्द हळूहळू आपल्या मनामध्ये घर करतात आणि मग आपण जसं जसं बोलतो तसंच आपण बनायलाही लागतो. म्हणून आजपासून आपण स्वतःशी बोलण्याची भाषा बदलणार आहोत. आता पाहूयात सकारात्मक वाक्य बोलायची. affirmations म्हणजे काय? तर affirmations म्हणजे स्वतःबद्दल सकारात्मक, ठाम विश्वासाने बोललेली वाक्य. आणि ही जादू नाही, ही एक मानसिक पुनर्रचना असते. जे आपण वारंवार ऐकतो तेच आपला मेंदू सत्य मानतो. आपलं सबकॉन्शियस माइंड, आपलं सुप्त मन सत्य मानतं आणि त्या दृष्टीने पाऊल उचलतं, त्या दृष्टीने ॲक्शन करतं, कृती करतं. आणि म्हणूनच आपण जर दररोज स्वतःला काही चांगली वाक्य, पॉझिटिव्ह affirmations सांगितले, दिले, तर जसं की मी सक्षम आहे, मी यशस्वी होणारच, माझी वेळ अजून गेलेली नाही, तर हळूहळू मन त्यावर विश्वास ठेवायला लागेल आणि त्यानुसार कृती करायला लागेल. चला तर बघूयात कोणती आहेत ती 20 सकारात्मक वाक्य, कोणते आहेत ते 20 affirmations जे आपण दररोज म्हणायचे आहेत आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हवा तसा पॉझिटिव्ह आमूलाग्र बदल आपण घडवून आणू शकतो. पहिलं वाक्य म्हणजे मी सक्षम आहे. परिस्थिती कितीही कठीण असू शकते, परंतु मी त्यापेक्षा मजबूत आहे. BK Shivani दिदी त्यांच्या व्हिडिओजमध्ये जसं सांगतात की जेव्हा आपण परिस्थितीला मोठं समजतो त्यावेळी आपण आपल्या स्वतःचं सामर्थ्य हे कमी केलेलं असतं आणि ज्यावेळी आपण परिस्थितीला अगदी छोटं समजतो त्यावेळी आपण परिस्थितीवर मात केलेली असते किंवा त्यावेळी आपण मोठे झालेलो असतो आणि परिस्थिती ही छोटी झालेली असते. जसं त्या म्हणतात की जर आपण असं समजलं, एखादी सिच्युएशन असेल, एखादा प्रॉब्लेम असेल, काही संकट आलं असेल, आपण जर त्या परिस्थितीला, त्या संकटाला डोंगरा एवढं समजलं, ओके, तर आपण स्वतःला त्यावेळी छोटं समजतो आणि त्यामुळे आपल्याला त्या मोठ्या डोंगरा एवढ्या संकटाची भीती वाटू शकते साहजिकच. परंतु जर आपण जे काही संकट आलेलं आहे, जी काही परिस्थिती आलेली आहे, त्याला जर आपण राई एवढं समजलं, म्हणजे मोहरीच्या दाण्या एवढं समजलं, ओके, आणि त्या परिस्थितीला आपण छोटं समजलं तर आपण मोठे होतो आणि परिस्थिती आपल्यासाठी छोटी होते, तशी आपल्याला ती भासते आणि मग आपण त्यावर काहीतरी उपाय शोधू शकतो, काहीतरी त्यातून मार्ग काढू शकतो, अशी भावना आपल्या मनामध्ये तयार होते आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले तर नक्कीच त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा मार्ग आपण शोधू शकतो. म्हणून कोणत्याही परिस्थितीला, संकटाला खूप मोठं समजण्याऐवजी आणि त्याला घाबरून जाण्याऐवजी ती परिस्थिती छोटी आहे, आपण तिला हँडल करू शकतो, त्यातून मार्ग काढू शकतो, असं जर आपण समजलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होईल. आणि जसं दीदी म्हणतात, शिवानी दीदी म्हणतात की पहाडाला राई समजायचं, राईला रुई समजायचं आणि फुंकर मारायचे. म्हणजेच मोठं जरी परिस्थिती असली, अवघड परिस्थिती असली तरी त्याला राई एवढं म्हणजे मोहरीच्या दाण्या एवढं समजायचं आणि नंतर त्या दाण्यालाही अगदी कापसा समान समजायचं आणि नंतर जसं आपण फुंकर मारल्यानंतर कापूस हा उडून जातो अगदी सहजपणे, तसंच आपण त्या परिस्थितीला जर कापसाप्रमाणे हलकं समजलं, छोटं समजलं तर आपण त्या परिस्थितीतून नक्कीच मार्ग काढू शकतो. म्हणून पहिलं सकारात्मक वाक्य आपण जे म्हणायचं आहे रोज स्वतःला ते आहे, मी सक्षम आहे, I am powerful, मी ताकदवान आहे, मी हे करू शकते किंवा मी हे करू शकतो. दुसरं वाक्य आहे, माझ्यात अमर्याद क्षमता आहे. कदाचित अजून ती पूर्णपणे मी वापरलेली नाही, परंतु ती माझ्यात नक्की आहे. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, आपल्या अवतीभोवती असे लोक असतात किंवा आपण सुद्धा बऱ्याचदा स्वतःला कमी समजतो. आपल्या ज्या कॅपेबिलिटीज आहेत, क्षमता आहेत, त्यांना कमी समजतो आणि कोणतीही गोष्ट करायची असेल तर आपण म्हणतो, बापरे, मी तर नाही करू शकत, मी कशी करू, मला नाही जमणार. तर असं न म्हणता आपण आपल्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन दिलं पाहिजे की माझ्यामध्ये अमर्याद क्षमता आहे, माझ्यामध्ये हे सामर्थ्य आहे आणि मी हे करून दाखवेल. तिसरा पॉइंट आहे, माझी वेळ अजून गेलेली नाही. बऱ्याचदा जीवनाचा प्रवास करत असताना आपल्या सोबत असलेले व्यक्ती, आपले क्लासमेट्स असतील, आपले मित्र असतील किंवा आपल्या बरोबरचे इतर कलिग्ज असतील, ते आपल्याला आपल्यापेक्षा जास्त प्रगती केलेले वाटतात, ते आपल्या पुढे गेलेले आहेत आणि आपण मात्र मागे राहिलो आहे, आपली मात्र प्रगती कमी झाली आहे असे आपल्याला वाटते. किंवा एखाद्या गोष्टीला आपण टार्गेट ठेवून किंवा एखाद्या गोष्टीलाच सक्सेस असं म्हणतो आणि त्यानुसार जर ते अचीव झालेलं नसेल आपलं, बाकीच्यांनी ती गोष्ट अचीव केली असेल तर त्या गोष्टीला आपण सक्सेस असं म्हणतो, तर ते सक्सेसफुल झालेत असं आपण म्हणतो आणि आपण अपयशी झाले आहोत असं आपण म्हणतो. परंतु तसं न करता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. इथे देखील बीके शिवानी दीदी असं सांगतात की जसं दोन जणांना प्रवास करायचा आहे, दोन मित्र आहेत, ओके, ते त्यांच्या कारमधून गाडीमधून चाललेले आहेत आणि समजा मुंबईवरून पुण्याला जायचं आहे, ओके, आणि अशा ह्याच्यामध्ये प्रत्येकजण आपापल्या फॅमिलीबरोबर आपापल्या कारमध्ये जात आहे. दोघांचीही कार वेगळी आहे, फॅमिली मेंबर्स बरोबर ते चाललेले आहेत. जर त्यांनी आपापल्या प्रवासाला एन्जॉय करत, आपल्या कुटुंबाबरोबर एन्जॉय करत जर ते मुंबईतून पुण्याला गेले, पुण्यापर्यंत जाणे हे त्यांचं टार्गेट आहे. जर ते कुटुंबाबरोबर हसत खेळत शांततेने सेफली प्रवास करत गेले तर त्यांचा प्रवास हा यशस्वी होईल, सक्सेसफुल होईल. परंतु त्यामध्ये समजा दोघांनी असा विचार केला की एकानी असं समजलं की हां, अरे दुसऱ्याची कार पाहून अरे ही तर माझ्यापेक्षा चांगल्या गाडीमध्ये आहे हा, किंवा अरे माझ्यापेक्षा जास्त स्पीडने हा पुढे चाललेला आहे, मग मी ह्याला ओव्हरटेक करतो, मी ह्याच्या पुढे जाणार. आणि ज्यावेळी आपण दुसऱ्याशी कॉम्पिटिशन करतो, ज्यावेळी आपण दुसऱ्याशी रेस लावतो, त्यावेळी आपण हे पाहत नाही की त्याची गाडी वेगळी आहे, आपली गाडी वेगळी आहे, ओके, त्या गाडीची कॅपॅसिटी किती आहे, आपल्या गाडीची कॅपॅसिटी किती आहे. प्लस हे करत असताना आपण त्याच्याशी रेस लावल्यानंतर जे काही मुंबईवरून पुण्याला जायचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये जे आपल्या फॅमिलीबरोबर आपण प्रेमाने आनंदाने वेळ घालवत जायचं होतो, जो प्रवास आपल्याला एन्जॉय करायचा होता, तो प्रवास एन्जॉय न करता आपलं लक्ष फक्त आणि फक्त त्या समोरच्या कॉम्पिटिटरकडे राहतं, त्या समोरच्या व्यक्तीकडे राहतं आणि त्याला कसं हरवता येईल हाच प्रयत्न आपण करतो. आणि त्या प्रयत्नामध्ये बऱ्याचदा आपण चुकीच्या मार्गाचा वापर करू शकतो, आपण अनसेफ मार्गाचा वापर करू शकतो आणि बऱ्याचदा आपण अपघात होईल अशा गोष्टी करण्यासाठी सुद्धा सरसावतो. तर हे सगळं न करता आणि एवढं करूनही समजा आपण पुण्याला त्याच्या आधी नाही पोहोचलो तर पुन्हा मनामध्ये गिल्ट किंवा पुन्हा आपल्याला या गोष्टीचा त्रास होणार की अरे मी हारलो, तो जिंकला. आणि समजा आपण पोहोचलोच तर हो हो मी जिंकलो. पण मला सांगा, खरंच या दोघांमध्ये कॉम्पिटिशनची गरज होती का? आणि जेव्हाही कॉम्पिटिशन करत होते तेव्हा त्यातला एक जण समजा कॉम्पिटिशन करत होता, दुसऱ्याच्या स्पीडनुसार स्वतःच्या गाडीला पुढे घेत होता, त्यावेळी समजा शेजारी मुलं असतील, बायको बसलेली असेल, ते जर आनंदाने काही बोलले, ते जर काही संभाषण करू इच्छित असतील तर हा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे त्यांच्याशी हसणं, खेळणं, गप्पा मारणं, ते काय म्हणतायत ते ऐकणं, ते काय एन्जॉय करतायत त्यात सहभागी होणं, या सगळ्या गोष्टी टाळून तो पुढे गेलेला असतो. आणि पुण्याला जाऊन काय अचीव केलं असं त्याने वेगळं?
तर यातून मला हेच सांगायचं आहे की प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा आहे, प्रत्येकाचा जीवनाचा प्रवास हा वेगळा आहे, प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाचं बॅकग्राऊंड, प्रत्येकाला मिळालेले प्लस मायनस पॉइंट्स जीवनामध्ये, म्हणजेच प्रत्येकाला मिळालेला प्लस मायनस परिस्थिती या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे कोणाशीही आपण आपली तुलना करू नये. जर तुलना करायचीच असेल तर आपल्या स्वतःशी, आपल्या कालच्या मीशी तुलना करावी आणि कालपेक्षा मी आज कसा बेटर होईल, आजपेक्षा मी उद्या कसा बेटर होईल, माझ्याकडे काय चांगलं अजून मला मिळवता येईल, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आयुष्य हे जास्त सार्थकपणे जगता येईल. आणि आयुष्यात बऱ्याचदा तुम्ही आजूबाजूला पाहिलं असेल, बऱ्याच जणांना 25शी 30मध्ये सुद्धा यश मिळतं, ते काही इकॉनॉमिकली ते चांगले मजल मारतात आणि बरेच जण हे 40शीत गेल्यानंतर त्यांची सुरुवात होते किंवा काही जण 35-45शीत गेल्यानंतर त्यांना सक्सेस मिळतं इकॉनॉमिकली किंवा इतर ठिकाणी इतर गोष्टींच्या बाबतीत. प्रत्येकाची वेळ वेगळी असते, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, म्हणून आणि दोन व्यक्ती ह्या स्वतः देखील वेगळ्या असतात. म्हणून दुसऱ्यांशी कंपेअर करण्यापेक्षा किंवा माझी वेळ निघून गेली आहे की असं म्हणण्यापेक्षा माझी वेळ अजून गेलेली नाही असं म्हणावं आणि आपल्या आपल्या वेळेनुसार आपल्याशीच कॉम्पिटिशन करत आपल्यापेक्षा बेटर बनण्याचा प्रयत्न करायचा. पॉइंट नंबर 4, मी माझ्या आयुष्याची जबाबदारी स्वीकारतो किंवा स्वीकारते हे म्हणणं. कारण बऱ्याचदा आपण पाहतो, आपण कोणतीही परिस्थिती आली की त्या परिस्थितीला दोष देतो, पुढच्या व्यक्तीला दोष देतो, परिस्थितीला दोष देतो, एखाद्या घटनेला दोष देतो, परंतु आपण ती जबाबदारी स्वतःवर कधीच घेत नाही. आणि ज्यावेळी आपण दुसऱ्याला दोष देतो त्यावेळी आपण आपल्यामध्ये बदल करण्यासाठी तयार नसतो. परंतु एखाद्या गोष्टीसाठी जेव्हा आपण स्वतःला जबाबदार धरतो त्यावेळी आपण त्या परिस्थितीला बदलवण्याची ताकद आपल्याकडे ठेवतो आणि आपण प्रयत्न करून ती परिस्थिती बदलू सुद्धा शकतो. पण ज्यावेळी आपण म्हणतो की नाही, परिस्थितीचाच पुढच्यामध्येच प्रॉब्लेम आहे, त्यावेळी आपण ही वाट पाहतो की पुढचा व्यक्ती कधी सुधरेल, पुढचा व्यक्ती कधी चुकणार नाही, त्यावेळी सगळं व्यवस्थित होईल. परंतु ज्यावेळी आपण स्वतःवर जबाबदारी घेतो आणि प्रयत्न करतो त्यावेळी मात्र आपण परिस्थितीलाही बदलू शकतो, परिस्थितीवरही मात करू शकतो. पाचवी गोष्ट म्हणजे मी दररोज थोडी थोडी प्रगती करतो हे वाक्य. रोज छोटं छोटं लहान पाऊल सुद्धा प्रगतीचंच असतं. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट ही अचानक होत नाही. कोणीही रात्रीतून प्रगती करत नाही, कोणीही रात्रीतून बंगला बांधत नाही असं आपण म्हणतो. आणि जे लोक रात्रीतून प्रगती करतात ते रात्रीतून गायबही होतात.
जी काही प्रगती केलेली असते, जे काही फेम, जे काही पैसा मिळवलेला असतो तो रात्रीतून गायबही होतो. म्हणून दररोज थोडी थोडी प्रगती करून यश मिळवणं हे कधीही चांगलं, कारण प्रगतीसाठी, यशाला, प्रगतीला शॉर्टकट हा नसतो. सहावा पॉइंट म्हणजे मी माझ्या चुका स्वीकारते किंवा मी माझ्या चुका स्वीकारतो. चुका म्हणजे अपयश नसतं, त्या शिकण्याची संधी असतात. म्हणून आपण रोज स्वतःला असं म्हटलं पाहिजे की मी माझ्या चुका स्वीकारते आणि मी जे काही चुकलं असेल त्यातून धडा घेऊन ते बदलण्याचा प्रयत्न नक्की करेल. सातवा पॉइंट म्हणजे मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. जेव्हा आपण आपल्या अपूर्णतेसह स्वतःला स्वीकारतो तेव्हाच आपण प्रगतीकडे वाटचाल करत असतो. कारण व्यक्ती म्हटलं की प्लस मायनस हे दोन्ही पॉइंट्स आले. काही गुण काही अवगुण हे प्रत्येकातच असतात आणि आपल्यात असलेल्या गुणांसह अवगुणांनाही जेव्हा आपण स्वीकारतो त्यावेळी आपण आपल्या स्वतःवर खरं प्रेम करायला लागतो. जे काही अवगुण आहेत ते स्वीकारणे याचा अर्थ असा नाही की हे अवगुण आहेत आणि मी माझ्यावर प्रेम करते आणि हे अवगुणांसहित मी मला स्वीकारले. त्याचा अर्थ जे काही अवगुण आहेत ते बदलण्याचा मी प्रयत्न करेल, जाणीवपूर्वक प्रयत्न करेल. आठवा पॉइंट, मला यश मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी फक्त इतरांसाठी नाही तर मी स्वतःसाठीही महत्वाची आहे आणि मलाही यश मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे वाक्य आपल्याला आपल्या यशाकडे, आपल्या प्रगतीकडे नेण्याचा मार्ग आहे. मी भीतीपेक्षा मोठी आहे. म्हणजे मला एखाद्या गोष्टीची भीती वाटू शकते, पण ती भीती मला थांबवू शकत नाही. त्या भीतीला बाजूला सारून, त्या भीतीवर मात करून, त्या भीतीला फेस करून मी तिच्यापेक्षा मोठी होणार, कारण मी तिच्यापेक्षा मोठी आहे. 10वा पॉइंट म्हणजे मी रोज शिकत आहे, मी रोज वाढत आहे. प्रगती ही एक प्रक्रिया आहे जी रोज हळूहळू थोडी थोडी आपण करत जातो. म्हणून मी शिकत आहे आणि मी वाढत आहे हे वाक्य रोज स्वतःशी म्हणायला हवं. 11वा पॉइंट, माझं मन शांत आहे, मी पीसफुल आहे. शांत मनातूनच योग्य निर्णय घेतले जातात. म्हणून रोज स्वतःला म्हणा, माझं मन शांत आहे. 12वा पॉइंट, मी तुलना थांबवते. माझा प्रवास माझा आहे. मी दुसऱ्यांशी तुलना करणार नाही. मी माझी तुलना मी जे काल होते तिच्याशीच करणार आणि तिच्यापेक्षा बेटर होण्याचा प्रयत्न करणार. 13वा पॉइंट म्हणजे मी स्वतःसाठी रोज वेळ काढते किंवा काढतो. हे स्वार्थीपणा नाही तर ही गरज आहे. पॉइंट नंबर 14, माझं काम मौल्यवान आहे. घरात असो किंवा ऑफिसमध्ये आपण आपल्या प्रयत्नांना किंमत दिली पाहिजे. माझ्या प्रयत्नांना किंमत आहे आणि माझं काम मौल्यवान आहे हे आपण म्हटलं पाहिजे. मग ऑफिस गोईंग वुमन असेल किंवा हाऊसवाईफ असेल.
मोस्टली हाऊसवाईफ असलेल्या माझ्या मैत्रिणींना हे वाक्य फार महत्त्वाचं आहे, कारण आपण आपल्या कामाला कधी मौल्यवान मानत नाही. 15वा पॉइंट, मी मानसिकदृष्ट्या मजबूत आहे. जर कोणी आपलं कौतुक करत नसेल तर आपण कौतुकास पात्र नाही असा अर्थ होत नाही. आपण स्वतःच मानसिकदृष्ट्या मजबूत राहायचं, आपलं कौतुक आपणच करायचं, आपल्यातील पॉझिटिव्ह पॉइंट्स आपणच पाहायचे आणि स्वतःला शाबासकी द्यायची आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवायचं. 16वा पॉइंट, मी नकारात्मक विचारांना थांबवते. यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला खाली खेचत असतील, आपल्याला हरवण्याचा प्रयत्न करत असतील, आपल्याला तोडण्याचा प्रयत्न करत असतील, त्या गोष्टींना आपण सोडायचं आहे. 17वा पॉइंट, मी नवीन सुरुवात करू शकते. या पॉइंटमध्ये वेळ, वय, परिस्थिती कोणतीही गोष्ट ही अडथळा आणू शकत नाही आपल्यामध्ये. मी प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी नवीन सुरुवात करायला तयार आहे. मी नवीन सुरुवात करू शकते. 18वा पॉइंट म्हणजे माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येत आहेत. मी सकारात्मकतेला आमंत्रण देत आहे. हे आपण रोज बोलायचं आहे. 19वा पॉइंट, मी कृतज्ञ आहे. कृतज्ञता व्यक्त करणे. जे आहे त्याबद्दल आपण धन्यवाद मानतो. निसर्गाचे, ब्रह्मांडाचे, परमेश्वराचे, जे काही तुम्ही मानत असाल त्याचे. आणि या गोष्टीतून आपल्याकडे जे आहे ते अजून वाढत जातं. आणि 20वा पॉइंट, लास्ट पॉइंट, मी यशस्वी होणारच. आणि हे स्वप्न नाही, माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे की एक दिवस मी यशस्वी होणारच. तर या होत्या त्या 20 गोष्टी ज्या आपल्याला, 20 affirmations ज्या आपल्याला रोज म्हणायचे आहेत. मग ते कधी आणि कसे म्हणायचे हे पाहूया. पहिलं म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आरशासमोर उभं राहून तुम्ही म्हणू शकता किंवा सकाळी उठल्या उठल्या बेडवर बसूनही म्हणू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी, तसंच लिहून म्हणू शकता, मोठ्याने बोलून म्हणू शकता. आणि पहिल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला थोडं कृत्रिम वाटेल, आर्टिफिशियल वाटेल, पण 21 दिवसांनंतर मन बदलायला सुरुवात करेल. लक्षात ठेवा, तुम्ही अपयशी नाहीत, तुम्ही मागे पडलेले नाही, तुमची वेळ संपलेली नाही. कदाचित तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवणं विसरला आहात. आजपासून पुन्हा सुरुवात करा. दररोज ही वाक्य स्वतःशी म्हणा आणि 21 दिवसांनी किंवा महिन्याभराने तुमच्यात झालेला बदल पहा. तुम्ही स्वतःसाठी उभे राहिलेला असाल आणि जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहाल तेव्हा जग आपोआपच तुमच्यासाठी जागा निर्माण करेल. हे लक्षात ठेवा, तुझी वेळ अजून गेलेली नाही, तुझं यश तुझी वाट पाहत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि तसेच कमेंट करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.